मित्रांनो, आर्या आणि निक्कीमध्ये जे काही घडलं आहे त्यामध्ये आर्याला शिक्षा झालेली आहे जेलची, Bigg bossने दिलेली आहे आणि जो निर्णय आहे आर्या घरात राहणार की नाही तो निर्णय भाऊच्या धक्क्यावर होईल असं Bigg bossने सांगितलं आहे. जे काही घडलं त्याबद्दल म्हणताना Bigg boss असं म्हणाले की निक्कीने पहिल्यांदा धक्का मारलेला आहे, जी काही फिजिकल व्हायलन्स केलेला आहे तो निक्कीने केला आणि त्यानंतर आर्याने कानाखाली मारले, हे स्पष्ट वा-, शब्दात Bigg bossने स्वतः सांगितले. मग फक्त आर्याला शिक्षा का मिळाली Bigg boss? आणि Bigg boss असं म्हणतात की आर्याला जे कोणी लोकं समर्थन करतायत त्यांना लाज वाटली पाहिजे, असं, असं Bigg bossचं वाक्य आहे. मी म्हणते की पूर्ण महाराष्ट्र जे आहे आर्याला समर्थन करते, मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला ह्याबद्दल काय म्हणायचं आहे? पूर्ण महाराष्ट्र, अ, जे आहे, अ, त्याला लाज वाटली पाहिजे, कारण जे नि-, निक्कीने केले, जे अरबाजने केले आजपर्यंत घरात जे, अ, फिजिकल व्हायलन्स केलेलं आहे त्याबद्दल त्यांना कोणतीही शिक्षा मिळालेली नाही आहे आणि जर आर्याला शिक्षा मिळते तर निक्कीलासुद्धा शिक्षा मिळायलाच पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भाऊच्या धक्क्यावर आता काय निर्णय घेतला जाईल, अ, आर्या घरात राहणार की बाहेर? कारण आर्याने जे केलंय ती ॲक्शनची रिॲक्शन होती असं बऱ्याच सीझनमध्ये झालेलं आहे. तर मित्रांनो, भाऊ काय निर्णय घेतील कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटतं तुमचं मत प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा. भेटू अशा अपडेट्स पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.